नमस्कार, आरतीज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण मस्त अशी ही लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारी मेथीची भाजी पाहतोय. तर चला रेसिपीला लगेच सुरुवात करूया. त्यासाठी इथे लागणारं साहित्य पाहूयात. तर इथे मी एक 10-12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखटानुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे लसूण घेतलेला आहे एक कांडी आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे मी इथे भाजून न घेता असेच घेतलेले आहेत. तर आता हे सर्व आपल्याला मिक्सरला एकत्रच वाटण करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाणी न घालता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर मिरच्या इथे मी अशा पद्धतीने अर्ध्या करून घेत आहे. आता ह्या मिरच्या, लसूण आणि शेंगदाणे आपल्याला एकत्रच मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर लक्षात घ्या, इथे मी शेंगदाणे न भाजता घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये डाळीचा वापर न करता फक्त आपण शेंगदाण्याचाच वापर करणार आहोत. आणि याच्यामध्ये मीठ देखील मी नाही टाकलेलं, मीठ आपण नंतर वरनं टाकणार आहोत. तर अशा पद्धतीने हे मी इथे बारीक करून थोडंसं जाडसर असं वाटून घेतलेलं आहे मिक्सरला. तर आता हे साईडला ठेवून देऊयात आणि भाजी घेऊयात. तर इथे मी एक मेथीची एक जुडी इतकी भाजी घेतलेली आहे. भाजी घेताना लक्षात घ्यायचं, आपल्याला ही भाजी लाल कोराची पाहून घ्यायची असते, म्हणजे ती खाण्यासाठी छान लागते, चवदार असते. तर चला आता ही भाजी आपल्याला एक स्वच्छ 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घ्यायची आहे. भाजीच्या देठांना थोडीशी चिखल वगैरे असतो, माती असते, तर त्यासाठी आपल्याला ही भाजी एक 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. आणि भाजी घेताना शक्यतो कवळी पाहून घ्यायची, म्हणजे ती पटकन वाफेवरती लगेच शिजल्या जाते. आता हे पाणी मी इथे वतून देते आणि पुन्हा एकदा ह्या भाजीला स्वच्छ असं धुवून घेते. आता पुन्हा एकदा याच्यामध्ये पाणी ओतून मी भाजी धुवून घेणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता भाजीचं पाणी अगदी पांढरं शुभ्र आहे. मी इथे एक 2 ते 3 वेळा ही भाजी धुवून घेतलेली आहे. आता ही भाजी साईडला ठेवून देऊयात आणि फोडणीची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे गॅसवरती आता कढई ठेवून घेतलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला साधारण 2 चमचे इतकं तेल टाकून घ्यायचं आहे. आता इथे मी जास्त तेलाचा वापर केलेला नाही आहे आणि तसंही मेथीच्या भाजीला फारसं तेल लागत नाही, एक 2 चमचे तेल पुरेसं होतं. आता इथे तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये भाजीची फोडणी करून घ्यायची. तेल छान गरम झालं आहे. याच्यामध्ये मी जिरे मोहरी न टाकता फक्त लसणाची फोडणी देणार आहे. तर इथे आता लसूण आपल्याला हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे तेलावरती. तर आता इथे लसणाचा रंग देखील बदललेला आहे. आता याच्यामध्ये धुवून घेतलेली भाजी टाकून घ्यायची आहे आपल्याला.
आता लक्षात घ्या, लसणाची छान खमंग अशी फोडणी बसली पाहिजे आणि भाजी टाकताना आपल्याला गॅस कमी करायचा आहे, कारण की भाजी आपण वरती टाकल्या जाते आणि लसूण खाली मग करपला जातो, त्यामुळे गॅस कमी करायचा. त्यानंतर भाजी याच्यामध्ये टाकायची. आता ही भाजी आपल्याला छान व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता ही भाजी कवळी असल्यामुळे याला फार जास्त वेळ लागणार नाही शिजण्यासाठी. आणि भाजी शिजताना लक्षात घ्यायचं की झाकण कधीही ठेवायचं नाही. झाकण ठेवले की भाजी आपली पिवळसर रंगावरती होते. बिना झाकण ठेवल्यास भाजी जर आपण शिजवली तर ती अशी हिरवीगार मस्त दिसायलाही छान दिसते आणि ती वाफेवरती पटकन शिजल्याही जाते. त्यामुळे झाकण ठेवायची अशी गरज पडत नाही कधी. आता मीठ टाकायला घाई करू नका. सुरुवातीला काय होतं ना, भाजी दिसताना खूप जास्त दिसते, मग कधी कधी नवशिक्या ज्या असतात त्यांना मिठाचा अंदाज येत नाही. पूर्णपणे भाजी अशी आपली तेलावरती शिजल्यानंतर एक बारीक होते, त्यानंतर आपण याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता मी इथे मीठ लगेच टाकलेलं नाही आहे. आता आपल्याला याच्यामध्ये तयार केलेलं जे वाटण होतं हिरव्या मिरची, लसूण आणि शेंगदाण्याचं, ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर हे मी थोडंसं जाडसर शेंगदाण्याचा कूट केलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा भाजी करून पहा, नक्कीच खूप छान लागते. आता हे वाटण देखील आपल्याला याच्यामध्ये छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता असं कोणीच नाही आहे की ज्यांना मेथीची भाजी आवडत नाही. अगदीच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच, कोणीही असलं तरी त्यांना ही मेथीची भाजी फार आवडते. तर इथे तुम्ही जाडसर शेंगदाण्याच्या ऐवजी बारीक शेंगदाण्याचं कूट देखील टाकू शकता, तशी देखील भाजी खूप छान लागते. किंवा मग मुगाची डाळ टाकली तरी देखील चालेल. आता इथे मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे. साधारण 1 चमचा इतकं मी याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा हिला आपण छान मिक्स करून घेऊयात. इथे तुम्ही पाहू शकता दिसतानाच आपली भाजी मस्त अशी हिरवीगार दिसायला सुरुवात झालेली आहे. आता इथे आपण भाजीमध्ये पाण्याचा वापर केला नाही तरी देखील भाजीला एक स्वतःचं पाणी सुटलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता भाजीला किती पाणी सुटलेलं आहे. आता ह्याच पाण्यामध्ये आपल्याला ही पूर्ण भाजी शिजवून घ्यायची आहे. झाकण न ठेवता ही भाजी आपल्याला शिजवायची आहे. एक 5 ते 6 मिनिटांमध्ये आपली भाजी मस्त छान शिजल्या जाते.
तर इथे आता एक 5 मिनटं झालेली आहेत आणि भाजी इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली ही भाजी शिजलेली आहे. खूप जास्त कोरडी करायची नाही, थोडीशी एक रसरशीत ठेवायची, म्हणजे भाजीला एक तिला तिखट आणि मिठाचा चव राहते. तशा पद्धतीने ही भाजी आपल्याला बनवायची आहे. तर चला भाजी इथे आपली शिजून तयार झालेली आहे. आता प्लेटिंग करायला घेऊयात. तर अगदी साध्या सुध्या सोप्या पद्धतीने अगदी पारंपरिक पद्धतीने ही मेथीची भाजी आपण बनवलेली आहे. तुम्ही ते रंग पाहू शकता, मस्त अशी ही भाजी दिसायला सुद्धा दिसते आणि खाण्यासाठी देखील तेवढीच छान लागणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा ही भाजी नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.